सर्वांचे स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून इंटरनेटवर म्हणजेच इंस्टाग्रामवर आपल्या अकोल्यातला एक व्यक्ती खूप गाजत आहे. टावरपासनं ते फ्लायओव्हरपर्यंत शेगाव संस्थांमध्ये कार्य करणारे व्यक्ती असो किंवा पोलीस कर्मचारी, प्रत्येकाला फोटोमध्ये कैद करून लगेच त्याचे स्केच काढून त्या व्यक्तीला गिफ्ट करणारा व्यक्ती आपल्यासमोर उपस्थित आहे, ज्याचं नाव आहे ऋषिकेश.
नमस्कार मित्रांनो. अ, मला मॅम अ, परिचय माझा एवढा काही फार मोठा नाही आहे. माझं नाव ऋषिकेश संतोष डंबाळे आहे आणि मी पारसला राहत असतो. माझी पूर्ण फॅमिली पण पारसलाच राहते आणि असं काही नाही की माझं एज्युकेशन आर्टमध्ये झालेलं आहे पूर्ण. माझं एज्युकेशन एज्युकेशन फील्डमध्ये झालेलं आहे आणि आर्टमध्ये ही माझी हॉबी आहे म्हणून मी अ, पुढं चालवत आहे हॉबीला माझ्या.
ऋषिकेश, आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल की तू स्केचिंग केव्हापासून करतोय आणि आतापर्यंत तू किती स्केच काढलेले आहेत?
तर मॅम मी स्केचिंग गेल्या सहा वर्षापासून करत आहे. त्याच्या अगोदर मला स्केचिंग आवडायची, पण मला स्केचिंगबद्दल काही ज्ञान नव्हतं. तर मी तेव्हा अगोदर कार्टून वगैरे ड्रॉ करायचो आणि त्याच्यानंतर जसं मी I T I माझा I T I झालेला आहे, तर त्या फील्डमध्ये गेल्यानंतर मला थोडा टाईम मिळाला, तर मी माझ्या हॉबीकडे थोडा वळलो. तर तेव्हा मला स्केचिंगची आवड निर्माण झाली आणि मी आता जवळपास अडीचशे ते तीनशे स्केच ड्रॉ केलेले आहे आणि आता सध्या माझ्याकडे त्याच्यामधील शंभर एक स्केच आहेत.
ऋषिकेश, जेव्हा तू एखाद्या व्यक्तीचा फोटो काढून स्केच काढतो आणि त्या समोरच्या व्यक्तीला ते गिफ्ट करतो, तेव्हा त्या व्यक्तीचे काय एक्सप्रेशन असतात?
मॅम त्यांचे एक्स एक्सप्रेशन तर मला स्वतः आश्चर्यचकित करून देतात की मला अ, जेव्हा मी त्यांचे स्केच काढतो तेव्हा मला तर असं कळत नाही की ते नंतर एक्सप्रेशन कसे देणार, काय देणार. पण जेव्हा त्यांना मी ते देतो त्यांना कळत पण नाही की यांनी कधी माझा फोटो काढला आणि कधी मला यांनी स्केच दिलं. आणि त्याच्यात ते स्केच त्यांनी कसं काही काही व्यक्तींना माहीत नाही स्केच म्हणजे काय आहे, पण ते जेव्हा बघतात तेव्हा एकदम असे भारावून जातात त्यांच्या डोळ्यामधून ते प्रेम दिसून येते की बाप असं आपल्याला कोणीतरी फ्रीमध्ये स्केच वगैरे दिलेला आहे. आणि शेगावमधला इन्सिडेंट तर तुम्हाला सांगायचा राहिला, अ, त्याच्या काकाचा मी स्केच काढलं होतं, जो व्हिडिओ व्हायरल गेला, तर त्यांनी तर अक्षरशः मला मिठी मारली. ओळख नसताना कोणा कोणाला मिठी करते, तर मला स्वतःला एवढा आनंद झाला होता की मी सांगू पण नाही शकत, एवढा आनंद झाला होता.
म्हणजे असं म्हणता येईल की पैशांपेक्षा जास्त महत्वाचे ते एक्सप्रेशन आणि त्या भावना तुझ्यासाठी आहेत आताच्या वेळेला.
हं. महत्त्वाचे ते एक्सप्रेशन आहे. हो, हो. फक्त मी बरोबर आहे मॅम. बरोबर.
ऋषिकेश, ज्याप्रमाणे तू गेल्या सहा वर्षापासून स्केचिंग करतोय, पण आता नेमकं तुला आताच का असं वाटलं की बा आपण कोणाचे तरी व्यक्तीचे, अनोळखी व्यक्तींचे स्केच काढावे आणि ते त्याला गिफ्ट करावे, ही भावना तुझ्यामध्ये कुठून आली?
हं. हं. तर मॅम ही प्रेरणा मला माझ्या सरांकडून मिळाली, की जे सर आम्हाला सरस्वतीमध्ये शिकवायचे, त्यांचं नाव सुरडकर सर आहेत आणि ते आम्हाला आर्ट हा विषय शिकवायचे. तर अ, त्यांना एक वेळेस असंच मी ड्रॉइंग करताना विचारलं सरांना की सर आपण लाईव्ह स्केच कसं करायचं, तर सर बोलले की याच्यासाठी थोडं प्रॅक्टिस जास्त लागेल तुला. तर ती गोष्ट थोडी मला लागली माझ्या की आपण तर ड्रॉइंग छान करतो, मग सरांनी असं का म्हटलं आपल्याला. तर मग अ, सरांकडला बोललो की सर मला एखादं ड्रॉ करून दाखवा, तर सरांनी ताबडतोब माझी ड्रॉइंग ड्रॉ करून दाखवली. तर अ, मला ते फार आवडलं. म्हटलं तेव्हापासून मी स्टार्ट करायचा विचार चालू केला होता. आणि फ्रीमध्ये तुम्ही म्हटलं की फ्रीमध्ये कसे काय देता, तर सरांनी ते माझं स्केच मला देऊन दिलं होतं आणि सर बोलले की पैशापेक्षा आपल्याला आनंद महत्त्वाचा असतो. तर मग ही गोष्ट पण माझ्या लक्षात आहे, तर मी त्यामुळे फ्रीमध्ये देत असतो स्केच.
अच्छा, म्हणजे म्हणतात ना की गुरु आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या आयुष्यात खूप प्रभाव टाकून जातात, त्याचप्रमाणे सुरळकर सर हे तुझ्यासाठी एक मोटिवेशनल आणि ते तुझ्यासाठी महत्त्वाचे ठरून गेला तो क्षण की त्यामुळे तू आता एक खूप छान अकोल्यासाठी, अकोलेकरांसाठी एक खूप छान काम करतोय.
बिलकुल मॅम. Thank you.
Rishikesh, ज्याप्रमाणे आपण म्हटलं की बा स्पेसिफिक एवढा एवढा वेळ तुला लागतो, तर जवळपास किती मिनिटं किंवा किती तास तुला एक स्केच करायला लागतो आणि तुझा असा भविष्यामध्ये काही उद्देश आहे का स्पेशल या तुझ्या स्केचिंगच्या मागे?
हां, हां. हो आहे मॅम. आणि अ, जसं तुम्ही विचारलं की स्केचिंगमध्ये किती वेळ लागतो, तर सध्या मी लाईव्ह स्केचिंग करते ना मॅम, तर त्याच्यामध्ये मला अ, जवळपास तीस ते चाळीस मिनिट लागून जातात. आणि जर डिटेलिंग वर्क करतो म्हटलं तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार तास लागून जातात आरामात. आणि भविष्यामध्ये अ, भविष्यामध्ये तर मॅम आपल्याला आर्टबद्दल मला अकोल्यालाच नाही तर आपल्या महाराष्ट्राला जागृत करायचं आहे की आर्टमध्ये आपण काय काय करू शकतो, किती व्हॅल्युएबल आहे आर्ट आपल्यासाठी. आता आजकाल बघितलेलं आहे जिथे तिथे आपण इंजिनिअरिंग, मेडिकल या फील्डमध्ये जास्त विद्यार्थी बघत आहोत, तिथे कॉम्पिटिशन पण खूप वाढलेली आहे. तर म्हणून मला का आर्टमध्ये पण थोडं मुलांना जागृत करायचं आहे. पण ल- आता कसं आहे, जु- जुन्या लोकांची काहीतरी सोच आहे की बा चला अभ्यासच करा, आर्ट काय आहे, एक हॉबी आहे बस. तर तसं तसं नाही आहे. लहान मुलांना कसं आहे मॅम, जर त्यांना त्यांच्या ब्रेनचा विकास करतो म्हटलं आपण तर त्यांना अगोदर ॲक्टिव्हिटीज करवतात. तर आर्ट ही बेस्ट ॲक्टिव्हिटी आहे मुलांच्या अ, बुद्धीचा विकास करण्यासाठी. तर म्हणून मला हे थोडं अकोल्यामध्ये जाणून द्यायचं आहे लोकांना.
ऋषिकेश, तुला एक शेवटचा प्रश्न विचारावासा वाटतो की जेव्हा तू इन्स्टावर एखादी रील पोस्ट केली अ, तर त्यानंतर लोकांच्या ज्या कमेंट्स असतात ते त्या किंवा पर्सनली तुला मेसेज येत असतील, तर ते पाहिल्यानंतर तुझ्या काय भावना होत्या किंवा तुला कसं वाटतं की बा अ, अचानक आपण टाकलं, आपल्या डोक्यात आलं आणि लगेच लोकांच्या रिॲक्शन त्यावर?
हां मॅम. हं, हं. हं, हं. बरोबर आहे मॅम. अ, मला असं वाटलं नव्हतं मॅम, की हा व्हिडिओ एवढा व्हायरल होणार आणि त्याच्यावर एवढे सारे कमेंट पण येणार म्हणून. आणि जेव्हा मी हे कमेंट, मला अगोदर अशा कमेंट तर आल्या नाही, जेव्हापासून मी तो आपल्या गजानन महाराजचा व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर कमेंट येणं चालू झाले खूप छान छान. तर अक्षरशः अशा कमेंट आल्या की मला स्वतःला असं वाटायचं की मी एवढं चांगलं काम करत आहे का, की लोकं मला एवढं इन्स्पायर करत आहे आणि हेच इन्स्पायरेशन मला अजून पुढं काम करण्यासाठी प्रेरित करते. हां.
म्हणजे असं म्हणतात ना की एखादी चांगली गोष्ट व्हायची असेल तरी लोकांच्या भावना आपल्यासाठी महत्वाच्या असतात आणि वाईट गोष्ट व्हायची असेल तर तरी सुद्धा भावना महत्वाच्या आहे, पण ते आपल्यावर डिपेंड करतं की आपण चांगलं घेतो की वाईट.
महत्वाचं.
तर ज्याप्रमाणे ऋषिकेशनी अ, पोलीस कर्मचारी असो, टॉवर असो आपलं आणि गजानन महाराज संस्थानचे कर्मचारी असो, त्यांचे स्केच काढून त्यांना गिफ्ट केले, तर त्यानंतर त्यांच्या ज्या भावना ऋषिकेश बद्दल होत्या त्या सकारात्मक भावना ऋषिकेश त्याच्या मनात घेऊन, त्याच्या डोक्यात घेऊन तो पुढे पण काम करत राहणार आहे. अकोलेकरांसाठी सुद्धा तो एक प्रेरणा म्हणून सर्वांसमोर आहे आणि इन्स्टावर खूप फेमस असा तो झालेला आहे सध्या रील्सच्या माध्यमातून. तर अ, आपण ऋषिकेशचे आभार मानूया आणि तो पुढे पण असेच का कामं करत राहणार आणि त्याच्या आर्टमधून लोकांना प्रेरणा देत राहणार अशीच आमची इच्छा. खूप खूप धन्यवाद Rishikesh.
Thank you ma'am.